हाहाकार माजला. शेतीची शेती पाण्याखाली गेली, लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, शाळेतील वह्या पुस्तकं सगळे पाण्याखाली गेले आणि पाण्यासोबतच लोकांनी उभारलेला संसार, महत्वाकांक्षा आणि स्वप्नही मातीमोल झाली. ओमराजे निंबाळकर रात्रीच्या 2 वाजता NDRFच्या जवानांसोबत लोकांना रेस्क्यू करण्यासाठी पाण्यात उतरले. आमदार खासदार यांच्यासोबतच अनेकांची वाहवाही झाली आणि खासदार ओमराजे निंबाळकरांचीही वाहवाही झाली. तोपर्यंत हायलाइटमध्ये फक्त आणि फक्त ओमराजे निंबाळकर आणि काही प्रमाणावरती सुरेश धस होते. मात्र जसा महापुराचा आणि पावसाचा वेढा हा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये बसला तसे अनेक आमदार आणि अनेक खासदार घराबाहेर पडले, शेतीतील बांधांवरती लोकांच्या दिसले आणि तिथून पुढे सुरुवात झाली की नेमकं कोणता आमदार आणि कोणता खासदार शेतकऱ्यांच्या बांधावर दिसला. जो दिसला नाही त्याला पुढच्या निवडणुकीत तुम्हीही दिसून देऊ नका असं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण या आमदार खासदार माजी भावी सगळ्यांना फक्त निवडणुका आणि राजकारण डोळ्यासमोर ठेवूनच ते त्यांचे कुठलेही षडयंत्र हातखंडे वापरत असतात हे मान्य करूनच चालायला हवं. अहिल्यानगर जिल्ह्याविषयी आपण बोलणार आहोत. ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये पावसानं फटका दिलाय, महापूर झालाय, हाहाकार माजलाय, तशीच परिस्थिती अहिल्यानगर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये प्रामुख्यानं पाथर्डी, शेवगाव असेल, नेवासा असेल, राहता, शिर्डी, कोपरगाव, काही प्रमाणावरती संगमनेर, नगर शहर, पारनेर यासारख्या अनेक भागांमध्ये पाणी शिरले आणि त्यामुळे तेथील आमदार आणि खासदारांना जाग आली आहे की नाही हे समजून घेण्यासाठी आजचा हा रिपोर्ट महत्त्वाचा आहे. आपण एक वरवरती आणि काही प्रमाणावरती खोलात जाऊन आढावा घेऊया. सुरुवातीला पावसाचा फटका बसला तो म्हणजे पाथर्डी तालुक्याला. आता पाथर्डी हा मतदारसंघ काही राहुरीला जोडला गेला आणि काही शेवगाव पाथर्डी मिळून एक मतदारसंघ तयार होतो. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत मोनिका राजळे. मोनिका राजळे पहिल्या दिवसापासून जिथे पाऊस झाला त्या त्या ठिकाणी ग्राउंड लेव्हलवरती उपस्थित होत्या. ते शेतकऱ्यांच्या बांधावर गेल्या. ज्या ठिकाणी घरांची पडझड झाली आहे, ज्या ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलंय त्या त्या ठिकाणी मोनिका राजळे होत्याच होत्या. एवढंच नाही तर सर्वात अगोदर आपल्या मतदारसंघातील ज्या ज्या भागात नुकसानी झाल्यात, महापूर आलाय, त्या ठिकाणचे पंचनामे आधीच करण्यात यावेत यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सूचना केलेल्या होत्या. राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा शेतकऱ्यांसोबत बांधावर दिसले त्यावेळी मोनिका राजळे सुद्धा त्यांच्यासोबत होत्याच होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुद्धा आपल्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी तात्काळ मदत द्यावी यासाठीचं निवेदन देणारं पत्र सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिलं होतं. त्यामुळे मोनिका राजळे पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये उजव्या ठरल्या हे मान्य करावंच लागेल. निवडणुकीच्या तोंडावरती मोनिका राजळे यांच्या विरोधात सोबतच अनेक लोक असे आहे शेवगाव पाथर्डीतले की जे दिग्गज होते. प्रताप काका ढाकणे होते, हर्षदाताई काकडे होते, इकडे घुले होते. यांच्यामध्ये अनेक लोक जे होते ते बाहेर पडलेले दिसलेही नाहीत, तर काही बाहेर पडलेही असतील, मात्र मोनिका राजळे आमदार म्हणून उजव्याचे ठरल्या. आता आपण पाहूयात की पाथर्डी आणि शेवगावमध्ये नेमकं कोणकोणत्या ठिकाणी पाऊस आणि महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. पाथर्डीचा विचार केला तर करंजी, सातवड, जावखेडे, माधी, देवराई, घाटशिरस, तिसगाव, पडोळे वस्ती, शिरसाटवाडी, रांजणी, कारेगाव, त्रिभुवनवाडी, मोहोटे, पिंपळगाव, खरवंडी, कोरडगाव, कोळसांगवी आणि टाकळी. शेवगावमधील विचार केला तर देवटाकळी, भगूर, मुंगी, धोरजळगाव, आपेगाव, अख्तडेवाडे, माळेगाव, समणगाव, लोळेगाव, दहिगाव, भातकुडगाव, बोधेगाव, एरंडगाव, चापडगाव, वरूर, खरडगाव, आखेगाव, बाळमटाकळी, कांबी, हातगाव, धनेगाव, वंजारवाडी आणि गुफा. आता दरम्यान पाथर्डीतील जे मी आता गावं सांगितली की जिथे पाणी शिरले, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच पाथर्डी तालुक्यातील काही गावं हे राहुरी मतदारसंघाला जोडले जातात. आता राहुरीकडे येऊया. राहुरी, नगर आणि पाथर्डी असा मिळून तयार झालेला हा मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिवाजी कर्डिले. दत्तात्रय भरणे ज्यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर आले होते, तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देत होते, त्यावेळी त्यांच्यासोबत शिवाजी कर्डिले हे दिसून आले होते. तत्पूर्वी आम्ही आढावा घेतला, त्या अगोदर त्यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांनी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये असणाऱ्या गावांमध्ये जाऊन पाहणी केली. अक्षय कर्डिले आले होते, त्यांनी मदत दिली, काही ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिलेत, काही ठिकाणी पाहणी केली, अशा स्वरूपाची माहिती काही गावांमधून बाहेर पडली. मात्र अक्षय कर्डिले की शिवाजी कर्डिले कोणाच्या शब्दाचा दबाव जास्त पडू शकतो आणि खरी गरज त्या ठिकाणी कोणाची होती हा प्रश्न आपण याआधीही निर्माण केलेला होता, आताही जशाच तसा आहे. जर अक्षय कर्डिलेंच्या माध्यमातून काही ठिकाणी मदत पोहोचली असेल तर त्या गोष्टीचं स्वागत केलंच पाहिजे. मात्र अक्षय कर्डिले ज्या ज्या ठिकाणी फ्रंट पेजला किंवा फ्रंट साईडला मोठमोठे नेते असतात, आमदार असतात, जसे की राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा दत्तात्रय भरणे असतील, त्या त्यावेळी अक्षय कर्डिले हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरच्या रांगेत दिसून येतात. त्यामुळे अक्षय कर्डिलेंना त्यांचा मुद्दा तितका ताकदीनिशी मांडता येतोय की नाही हाही प्रश्न आहे की त्या ठिकाणी शिवाजी कर्डिलेच पाहिजेत, अशा वेळेस सुद्धा प्रश्न तयार होतात. बाकी जर मदत पोहोचली असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच आहे. त्या अगोदर त्या ठिकाणी प्राजक्त तनपुरे आणि निलेश लंके यांनी सुद्धा पाथर्डीतील काही भागांमध्ये दौरा केलेला होता. दरम्यान आत्ताच प्राजक्त तनपुरे यांच्या सोशल मीडियावरती जी माहिती अपडेट झाली आहे त्यानुसार राहुरी तालुक्यातील उंबरे गावाजवळील कारपारा नदीला आलेल्या पुरामुळे डागवस्ती या आदिवासी बहुल भागामध्ये पाणी शिरलं होतं. त्या ठिकाणी प्राजक्त तनपुरे यांनी पाहणी दौरा केला. नुसता प्राजक्त तनपुरे यांनी पाहणी दौरा केला नाही तर तेथील लोकांच्या जेवणाची सोय केली, त्या लोकांना रात्रीच्या झोपण्याची व्यवस्था करून दिली, त्या लोकांना लागणारे ब्लँकेट अवेलेबल करून दिले आणि त्यांनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी माहिती घेतली, दौरा केलाय, पंचनामे करण्याचे प्रशासनाला सुद्धा आदेश दिलेले आहेत. त्यामुळे राहुरी, नगर आणि पाथर्डी या मतदारसंघामध्ये शिवाजी कर्डिले हे त्यांच्या आजारपणामुळे अपडेट राहू शकलेले नसले तरीही त्यांची जागा प्राजक्त तनपुरे यांनी बऱ्याच ठिकाणी घेतली आणि बऱ्याच ठिकाणी पाहणी दौरे सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे अक्षय कर्डिले आणि प्राजक्त तनपुरे दोघेही मतदारसंघामध्ये अपडेट होतेच होते, मात्र विद्यमान आमदार नव्हते आणि त्याला वेगवेगळी कारणं सुद्धा आहेत. आता येऊयात नगर शहराकडे. नगर शहराचा जर विचार करायचा ठरला तर नगर शहरातील सीना नदीला 1996 नंतर पहिल्यांदा पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. आता या सीना नदीचा विषय असा आहे की जिथून मेन नगर कल्याण रस्ता जो बंद पडलेला आहे त्या ठिकाणी ही सीना नदीमधून वाहते. बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी काम चालू आहे, मात्र काम झालंच नाही. ज्यावेळी सुजय विखे हे खासदार होते त्यावेळी हे पूल उभारायला सुरुवात झालेली होते, मात्र त्यानंतर निलेश लंके हे खासदार झाले आणि तेव्हापासून हे काम ठप्पच ठप्प पडू नये. आता निलेश लंकेंना पाठपुरावा करता येत नाहीये की त्यासाठी काही अडचणी तयार केल्या जात आहेत हे प्रश्न असले तरी सुद्धा प्रॅक्टिकल फॅक्ट हेच आहे की सीना नदीवरती अजूनही पूल तयार झालेला नाहीये. निलेश लंके यांनी त्या ठिकाणी पाहणी केली, मात्र पाहणी करून काहीच होणार नाही. जर पावसाची परिस्थिती तयार झाल्यानंतर सीना नदीला पूर येतोच येतो ही माहिती असती तर अगोदर सीना नदीच्या पुलासाठी आंदोलन होणं गरजेचं होतं असंही बोललं गेलं. दरम्यान नगर शहराचे आमदार संग्राम जगताप मात्र 24 तास नगर शहरातील ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती तयार झाली आहे त्या त्या ठिकाणी अपडेट आहे. ते दिवसातून 3-4 वेळेस नगर शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये दौरे करतायत, त्या ठिकाणी लागणारी मदत पोहोचवतायत, प्रशासनाला संबंधित ठिकाणी बोलावून घेतायत आणि योग्य ती कारवाई करण्याचे आदेश सुद्धा देत आहेत. या सगळ्या गोष्टी जर एकंदरीत बघितल्या तर नगर शहरामध्ये सुद्धा संग्राम जगताप हे अपडेट दिसून आले. आता जाऊयात नेवासा तालुक्याकडे. नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत विठ्ठलराव लंघे. विठ्ठलराव लंघे पहिल्या दिवसापासून जर आपण त्यांची सोशल मीडिया पेज जर व्यवस्थितपणे बघितलं तर ते पहिल्या दिवसांपासून ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे त्या त्या ठिकाणी ते अवेलेबल आहेत. ते शेतकऱ्यांच्या बांधावरती पाहायला मिळाले. विठ्ठलराव लंघे हे ज्या घरांमध्ये पाणी शिरलंय त्या घरातील लोकांना भेटलेले दिसले. जिथे तात्काळ मदतीची गरज आहे तिथे विठ्ठलराव लंघेंनी वैयक्तिक स्वरूपामध्ये मदत पोहोचवली आहे. जिथे जिल्हाधिकारी येतील, जिथे पालकमंत्री येतील त्या त्या ठिकाणी विठ्ठलराव लंघे स्वतः उपस्थित राहून सरसकट पंचनामे कराच करा असे हट्ट लावून धरतायत आणि त्यामुळे विठ्ठलराव लंघे त्यांच्या नेवासा तालुक्यामध्ये आत्ताच्या घडीला तरी चांगले दूतवाहक ठरलेले दिसून येत आहेत. मात्र त्यांचे विरोधक असणारे शंकरराव गडाख हे कुठेही कुठल्याही शेतकऱ्यांच्या बांधावर दिसले नाहीत अशा चर्चा ऐकायला मिळतात. बाकी ह्या सगळ्या विषयांमध्ये जर आपण संगमनेरकडे यायचं ठरलं तर संगमनेरमधील प्रामुख्यानं काही भागामध्ये जसं की कोकणगाव या ठिकाणी पाणी जे आहे ते भरलेलं दिसलंय, त्या ठिकाणी सुद्धा पूर परिस्थिती तयार झाली आहे. मात्र तात्काळ त्या ठिकाणी अमोल खताळ हे पोहोचले, बाळासाहेब थोरात पोहोचले की नाही पोहोचले या संदर्भात माहिती मला तुम्ही द्या. अमोल खताळ हे कोकणगावमध्ये पोहोचले, त्या ठिकाणी लागेल ती मदत अमोल खताळांच्या माध्यमातून दिली जाते. सोबतच फक्त पूर परिस्थितीच्या ठिकाणी पाहणी दौरा अमोल खताळ करत नाहीये, तर वैयक्तिक स्वरूपात जी मदत लागणार आहे ती मदत ते पुरवत आहेत. जिथे अन्नधान्याचा तुटवडा जाणवतोय तिथेही अमोल खताळ हे ऍक्टिव्ह झालेले दिसून येत आहेत. तर हे प्रामुख्याने असे काही तालुके होते ज्या ठिकाणी पूर परिस्थिती तयार झालेली आहे. कोपरगावमध्ये आशुतोष काळे आता पूर परिस्थितीच्या संदर्भात बाहेर पडलेले दिसत आहेत. आशुतोष काळे हे ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती तयार झाली तिथे पाहणी करतायत, प्रशासनाला काही आदेश देत आहेत, जिथे मदत लागेल तिथे मदतही पुरवतायत. मात्र कोपरगावचे रस्ते आणि एकंदरीत जर सगळा विकास बघितला तर सध्या कोपरगाव भकास झाले अशी चर्चा आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मागे जरी सध्या आशुतोष काळे उभे राहिले तरीही ते प्लसमध्ये जाऊ शकतात, परंतु त्यासाठी प्रयत्न हे प्रामाणिक हवे हे ओळखून घ्यायला हवं. आणि या सगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र खऱ्या अर्थानं जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारले असं म्हणायला हरकत नाही. या अगोदर राधाकृष्ण विखे पाटील जिल्ह्यामध्ये इतक्या बारीक सारीक गोष्टींमध्ये अवेलेबल नसायचे, मात्र आता ज्या ज्यावेळी परिस्थिती बिकट होती त्या त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वात अगोदर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले. 2700 कोटींचा निधी इकडे जिल्ह्यासाठी वळवला आणि त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील सध्याच्या घडीला प्लसमध्ये ठरलेत किंवा पालकमंत्री म्हणून पालकत्व एकदम व्यवस्थितपणे त्यांनी सांभाळले असं म्हणायला हरकत नाही. बाकी या व्यतिरिक्त जर तुमच्याही तालुक्यांमध्ये महापुरासारखी परिस्थिती तयार झालेली असेल आणि तुमचे आमदार खासदार अजून जर तुमच्या बांधावर दिसले नसतील तर त्यांचं नाव आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि चुकून समजा जे आमदार शेतकऱ्यांच्या बांधावर आलेत मात्र आमच्याकडून त्यांचं नाव घेणं राहिलंय, त्यांचं नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. हीच ती वेळ आहे की आमदार खासदारांनी बाहेर पडलं पाहिजे आणि नुसतं बाहेरच पडलं नाही पाहिजे तर प्रॅक्टिकली त्यांच्या सत्तेचा पावरचा वापर करून दाखवला पाहिजे. तेव्हाच लोक निवडणुकीला तुम्हाला डोक्यावर घेतील, नाहीतर पुढच्या निवडणुकीला हे शेतकरी तुम्हाला निवडणुकीत दिसू देणार नाहीत. या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.